नगर परिषद लॉयन्स I hospital Khamgaon येथे पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पत्रकार बांधवांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम संपन्न झाले. या तपासणी शिबिरामध्ये पत्रकार बांधवांचे ब्लड प्रेशर, शुगर, हृदयरोग, नेत्र व दंत तसेच रक्त तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लायन्स क्लब खामगावचे संचालक डॉक्टर अशोक बावस्कर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Sanjay Rathod, doctor Rahul Khandare, doctor Parmeshwar Chavan, doctor Rajshree Wankhede, doctor Keshav Mendhe, doctor Nikhil Lathe आदी लॉयन्स क्लबचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. या शिबिराला यशस्वीतेसाठी लॉयन्स क्लबचे आर जी भुतडा, दिनेश गांधी, शंकर परदेशी, डॉक्टर धनंजय तळवणकर, राहुल भट्टड, अशोक केला, धर्मेश शहा आदींनी परिश्रम घेतले. या आरोग्य तपासणीमध्ये खामगाव शहरातील व खामगाव तालुक्यातील पत्रकार बांधवांनी स्वतःची आरोग्य तपासणी करून घेतली. प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोरप्पा भोसले यांनी लॉयन्स क्लबचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
त्यानंतर वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, रक्तदान असतील, याच्यासोबत पत्रकारांना मार्गदर्शन. विविध क्षेत्रात आज पत्रकारिता क्षेत्रामध्ये खूप मोठे बदल झालेले आहे आणि त्या बदलानुसार पत्रकारांनी सुद्धा बदललं पाहिजे. नवीन पत्रकारिता आपल्या जीवनात अंमलात आणून हा नवीन पत्रकारिता अंगा अंगीकारावी याकरता मार्गदर्शन शिबिर त्या ठिकाणी घेण्यात आलं. त्याच्यानंतर आता या वर्षीचा सुद्धा पत्रकार गणेश उत्सव मंडळ मंडळानं आमच्या विविध अंगानं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पत्रकार गणेश उत्सव मंडळ साजरा केला आणि त्यानंतर मागच्या वर्षी सुद्धा लॉयन्स क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. आपलं या ठिकाणी संपन्न होत आहे. लॉयन्स क्लबचा उपक्रम जर तुम्ही बघितले म्हणजे जवळपास आमच्या पाहण्यातून कोणताही एकही उपक्रम असा नाही की जो आम्ही बघितला नाही आणि त्याची बातमी आम्ही प्रकाशित केली नाही. मागील वर्षाच्या पासून सुरू असलेला हा आणि सतत सातत्यानं एकोणपन्नास वर्षापासून कालच त्यांचे एकोणपन्नास वर्ष या लॉयन्स क्लब खामगावला झालेले आहे आणि सातत्यानं सुरू असलेली त्यांची ही सेवा आता लॉयन्स अन्न क्षेत्र असेल, गावातले वृक्षारोपणाचे कार्यक्रम आहेत. हा आता हा आपला खूप मोठा म्हणजे.
मोहम्मद फारुख, vidarbha news, Khamgaon.